मंडळी वाचनालय बंद होण्याच्या बातम्या कानावर येत आहेत हे ऐकून वाचकाला तर दुःख होतच आहे पण पुस्तकांना सुद्धा काही वाटत असेलच ना याच आशयाची सुप्रसिद्ध कवी किशोर कदम अर्थात सौमित्र यांची ही कविता वाचनाऱ्याने वाचणाऱ्याने एक तरी वाचक घडवावा पुस्तकांच्या घरात नाहीतर त्याच्या जाण्यानंतर पुस्तकांना वाटत राहत बरच काही वाचणारा निघून जातो ज्या घरातून त्या घरातली सारी पुस्तकं अनाथ होतात एकाकी होतात कित्येक आठवणींचे बुकमार्क्स त्यांच्या पाना पाना उगवून येतात कधी कस कुठून बोट धरून शोधून आणलं त्यांना कशी दिली हक्काची जागा कसा किती वेळा फिरवला हात मायेचा मुखपृष्ठांवरून पानापानांवरून कसे सरकले डोळे मायाळू शब्दांवरून आपलं करीत ओळी ओळींना कारण नसताना कशी काढली गेली हाताळली गेली पुस्तक पुन्हा पुन्हा प्रेमळपणे उघडून मधूनच कशी वाचली गेली पान परिच्छेद किती तरी वेळा वाचलेले तरी कस सापडत गेलं वेगळंच काही त्याच पुस्तकातून तेच पुस्तक पुन्हा पुन्हा वाचताना कस कस वाचत गेलं नव्याने करमत नसल्यावर सहज मारून यावी चक्कर तशा कशा मारल्या गेल्या चक्रा उगच पुस्तकांच्या गल्ल्यातून सकाळ दुपार संध्याकाळी कधीही कशी फिरली नजर सहज रांगेत उभ्या पुस्तकांच्या नावांवरून किंवा एक टक पाहत राहावं आईकडे गिल्टी होऊन पाहिलं गेलं तसच पुस्तकांकडे सुद्धा डोळे भरून निघून जातो वाचणारा पुस्तकांच्या घरातून तेव्हा पुस्तक घरी आलेल्या पहिल्या दिवशी पहिल्या पानावर लिहून ठेवलेल्या सर्व तारखा वर्षांसकट पुस्तकां बाहेर येऊन स्तब्ध उभ्या राहतात भविष्याची अनिश्चितता भोवंडून येते त्यांच्या भोवताली निघून गेल्यावर वाचणारा पुस्तकांच्या घरातून प्रत्येक पुस्तकाच्या प्रत्येक लेखकाला त्याने लिहिलेल्या प्रत्येक व्यक्तिरेखेला वाटत राहत दिशाहीन कळून चुकत त्यांना आपण शोभेसाठी स्टेटस सिम्बॉल म्हणून किंवा उरलो आहोत फक्त एक अडगळ म्हणून आता आता हळूहळू साचत जाईल धूळ लागत जाईल वाळवी झुरळ होतील पाली येतील नुसतं नकोस होईल जगण पिवळ पडत जाईल जा कोणीच नसत वाचणार तिथल्या पुस्तकांना पडतात प्रश्न काय उरलं आपलं या घरात आता का राहावं इथं आपण कारण कित्येकदा त्यांनी ऐकलेलं असत काय मिळतं पुस्तक वाचून एवढी उपयोग काय या पुस्तकांचा जिवंत माणूस कळत नसेल तर चार पैसे देतात का ही पुस्तक पोटासाठी ज्या घरात दुसरं कोणीच नसतं वाचणार पुस्तकांची साधी विचारपूस करणार त्या घरातून वाचणारा निघून जातो तेव्हा कान कोंडी होत जातात पुस्तक मग त्यांना वाटू लागत असलेला काना मात्र श्वास घेतलेला सहज येता जाता नजर फिरवणारा स्पर्शातूनही नुसता वाचू पाहणारा घराबाहेर असला तरी आपल्यातच राहणारा निघून गेला हे कायमचाच तेव्हा आता आम्हालाही त्याच्यासोबत लाकडांवर रचून एकत्रच भडागणी देऊन मिसळून जाऊ द्यावं दोघांना वर जाताना एकमेकात धूर होऊन तसाही त्या माणसाने आयुष्यभर तोच तर घेतला होता द्यास आमच्याशी एकरूप होण्याचा आमच्याशी एकरूप होण्याचा सौमित्र अर्थात किशोर कदम